विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता सहावी मराठी 23वे प्रकरण परिवर्तन विचारांचे स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.